लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
6 वर्षीय चिमुरडीस घरात बोलावून घेत तिच्यावर लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी एका जिल्हा आणि सत्र न्यायालयानं 20 वर्ष सश्रम कारावास आणि 50,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली. ही घटना गेल्या वर्षी पाथरटवट लेन भागात घडलेली होती. या प्रकरणी panchvati पोलीस ठाण्यात बलात्कारासह बालकांचे लैंगिक अत्याचार प्रतिबंध कायद्यान्वये गुन्हा दाखल झालेला होता. पंचवटीतीलच पाथरटवट लेणीतील राहणारा 43 वर्ष प्रकाश आबासाहेब ठोंबरे असं शिक्षा सुनावण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. ठोंबरे यांनी 10 ते 14 जुलै दरम्यान अंगणात खेळणाऱ्या 6 वर्षीय बालिकेस आमिष दाखवून आपल्या घरात बोलावून घेत हे कुकृत्य केलेलं होतं. ही बाब निदर्शनास येताच पीडितेच्या आईनं याबाबत पोलिसात धाव घेतल्यानं या प्रकरणी panchvati पोलीस ठाण्यात बलात्कारासह पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. या गुन्ह्याचा तपास तत्कालीन उपनिरीक्षक मिथुन परदेशी यांनी करून पुराव्यानिशी दोषारोपपत्र न्यायालयात सादर केलेलं होतं. हा खटला जिल्हा आणि सत्र न्यायालय क्रमांक 5च्या न्यायाधीश PV Ghule यांच्यासमोर चालला. सरकारतर्फे ॲडव्होकेट लीना चव्हाण यांनी काम पाहिलं. फिर्यादी, साक्षीदार आणि पंच यांनी दिलेल्या साक्षी आणि तपासणी अधिकाऱ्यांनी सादर केलेल्या परिस्थितीजन्य पुराव्यासह अनुसरून न्यायालयानं आरोपीस बालकाचे लैंगिक अत्याचार प्रतिबंध कायदा 2012चे कलम 6 मध्ये दोषी ठरवत 20 वर्ष सश्रम कारावास आणि 50,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे. दंड न भरल्यास 1 वर्ष साध्या कारावासाची शिक्षा असं निकाल पत्रकात नमूद करण्यात आलंय. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.